जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या जाधवर विधी महाविद्यालय आणि ॲडव्होकेट शार्दुल सुधाकरराव जाधवर विधी महाविद्यालयाचे उद्घाटन संस्थेच्या नऱ्हे शैक्षणिक संकुलात करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र अनभुले आणि ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांचा विशेष सन्मान करण्यात आला. पहिल्या राष्ट्रीय जाधवर मूट कोर्ट स्पर्धेचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. यावेळी न्यायमूर्ती रामेश्वर जटाले, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, ॲडव्होकेट शीतल पोटले यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती रामेश्वर जटाले म्हणाले, यश मिळवायचे असेल तर खूप मेहनत करावी लागेल. मेहनतीला कोणताही पर्याय नाही आणि ती मेहनत निरंतर असली पाहिजे. तुमच्या बुद्धीला प्रशिक्षण द्या, कायम वाचत राहा आणि ताणतणावापासून दूर राहण्यासाठी प्रयत्न करा, असेही त्यांनी सांगितले.
महामेरू, बहुत जणांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, ज्ञानवंत, पुण्यवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, या भूमंडळाचे ठाई धर्मरिक्षायचा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनस्फूर्तीला मी अभिवादन करतो. आजच्या या first national level Jadhavar moot court कॉम्पिटिशनसाठी मंचावरती उपस्थित माननीय न्यायमूर्ती रामेश्वर जटाळे साहेब, जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत, ज्यांना आदर्श अधिवक्ता पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत, असे माननीय श्री ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र अनभुले सर, मंचावरती उपस्थित यंग डॅशिंग, ज्यांना आदर्श युवा अधिवक्ता पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे, असे माननीय ॲडव्होकेट विपुल दुशिंग सर, मंचावरती उपस्थित आमचं दैवत प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर, ज्यांच्या प्रयत्नातून या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन झालं, अशा मंचावरती उपस्थित पोटले मॅडम, त्याचबरोबर मंचावरती उपस्थित अभिजित कसबेकर आणि उपस्थित माझे मित्र, बंधू आणि भगिनीनो. खरं तर मंचाकडं पाहिलं की स्वामी विवेकानंदांचं वाक्य मला त्या ठिकाणी आठवतं. स्वामी विवेकानंद असं म्हणतात, "Take up one idea, make one idea your life, think of it, dream of it, live on that idea. Let the brain, muscle, nerve, every part of your body with full of that idea and just leave other idea alone, and this is the way to achieve your success." या मंचावरती बसलेले आमचे तिन्ही मान्यवर, दुशिंग सर असतील, अनभुले सर असतील, ज्यांना आज या मंचावरती आपण सन्मान करणार आहोत, या सगळ्या लोकांकडे बघितलं की मला माहिती नाही यांनी हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य ऐकलंय का नाही ऐकलंय, परंतु या वाक्यासाठी म्हणून त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य या लॉ क्षेत्राला दिलेलं हे आपल्याला फार मोठ्या प्रमाणावरती दिसतं. आज लॉ म्हटलं की पैसा, लॉ म्हटलं की एक नाव, लॉ म्हणलं की एक चांगला उत्तम दर्जेदार वकील. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज या दोन्ही मान्यवरांना या मंचावरती सन्मानित करण्याचं कारणच एवढं आहे की या लोकांनी पैसे कमवायचे त्या ठिकाणी पैसे कमवलेले आहेत, परंतु समाजामधले जे गोरगरीब, शोषित, दलित, वंचित समाजातली लोक आहेत, जी वाड्यावस्ती तांड्यांवरची लोक आहेत, या सगळ्या लोकांना सुद्धा न्याय कसा मिळवून दिला जाईल याचा प्रयत्न या सगळ्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी केला.
लॉ कॉलेजचं हे पहिलं वर्ष आहे. लॉ कॉलेजला भारतामध्ये आज रोजी किती मागणी आहे ह्याचा फक्त तुम्हाला एक थोडक्यात मी हे सांगतो. आज आम्ही समाजामध्ये काम करत असल्यामुळे अनेक स्तरातल्या आमच्या वेगवेगळ्या लोकांच्या ओळखी असतात. अनेक ओळखीतनं आज इतकी वेगवेगळ्या आणि विविध स्तरातल्या समाजातल्या लोकांकडनं लॉ कॉलेजला सर आमचे CETला आमचा एवढा एवढा स्कोर आलाय, आम्हाला ॲडमिशन मिळत नाही आहे, आमचं असं झालंय, कुठे ओळख आहे का, असं जवळजवळ जर यावर्षी आपल्याला जर 5 ऑक्टोबरच्या अगोदर जर चुकून आपल्या कॉलेजला जर परवानगी मिळाली असती तर माझ्याकडनंच 50 एक विद्यार्थी आपल्याला जुळून आले असते. अशी म्हणजे इतक्या लोकांना आम्ही हेल्पलेस झालो. खूप ठिकाणी आम्ही प्रयत्न केले. आमचे गुरु आहेत अनभुले सर, अनभुले सरांना आम्ही खूप वेळा विनंती करायचो, त्यांना जेवढं शक्य आहे तितक्या विद्यार्थ्यांना ॲब्सॉर्ब करता आलं त्यांना, परंतु बऱ्याचशा लोकांना आम्हाला नाराज करावं लागलं. लोक यायचे, म्हणायचे सर तुमच्या एवढ्या ओळखी आहेत, तुम्ही एवढे नावाजलेले लोक आहात, तुम्ही काहीही करा, आम्ही डोनेशन द्यायला तयार आहे, पैसे द्यायला तयार आहे, पण ॲडमिशन मिळत नाही. आता ही गोष्ट तुम्हाला फक्त सांगायची म्हणजे मी 2002ला मी ILS law कॉलेजला प्रवेश घेतला होता. त्यावेळेस पुण्यामध्ये फक्त 5 लॉ कॉलेजेस होते. मी पासआउट होईपर्यंत 24 झाले आणि आत्ता ह्या गेल्या 17 वर्षामध्ये 50पर्यंत आकडा गेला असेल. आत्ता मागच्या म्हणजे 2002 पासूनचा जर हिशोब काढला तर 5 लॉ कॉलेजेसवरून आत्ता 50 लॉ कॉलेजेस पुण्यामध्ये आहेत आणि 50 लॉ कॉलेजेस असूनसुद्धा सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. अनेक विद्यार्थी ह्या प्रवेशापासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आणि जाधवर सरांचं आणि शार्दूल सरांचं दोघांचं जे डेडिकेशन आहे हे मी अनेक वर्षापासून त्यांना ओळखतो. अनेक वर्षापासून त्यांचं डेडिकेशन मी जवळून पाहिलेलं आहे. एखादा मुद्दा हातात घेतला, एखादा विषय हातात घेतला की सकाळ, दुपार, मध्यरात्र हे कुठलीही वेळेची तमा न बाळगता हे दोघंही अत्यंत सेवाभावी वृत्तीने त्या गोष्टी तडीस नेत असतात आणि त्याचाच भाग म्हणून इतक्या लवकर त्यांना ही लॉ कॉलेजला परमिशन मिळाली. त्यांची व्हिजन दोघांचीही अत्यंत चांगली आहे. म्हणजे अर्थात जाधवर सर, सिनियर जाधवर सरच अत्यंत म्हणजे कर्तृत्ववान व्यक्ती असल्यामुळे शार्दूल सरांमध्ये ते गुण येणं हे साहजिकच होतं.
की मुटकोट ॲक्टिव्हिटी ही तीन कारणांसाठी मला असं वाटतं प्रत्यक्षात की अतिशय महत्त्वाची आहे. त्यातलं पहिलं कारण असं आहे की this activity fosters Personality development of that particular advocate who is participating in that moot court. प्रत्यक्षात ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतल्यामुळं त्याची पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याचबरोबर it also promotes a team work. हा दुसरा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. काही जण रिसर्च करत असतात, काही जण मेमोरियल बनवत असतात, काही जण केस लॉ शोधत असतात, काही जण आर्ग्युमेंटची तयारी करत असतात. हे सगळे लोक एकत्र आलेले असतात आणि त्यातून एक टीमवर्क डेव्हलप होताना आपण बघतो. त्यामुळं मूट ॲक्टिव्हिटी जे आहेत, it develops or it helps in developing the teamwork असं मी एक म्हणेल. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, it refines the public speaking ability of that particular candidate, की प्रत्यक्ष पब्लिक स्पीकिंग कसं असावं, आपण कसं बोलावं, याचं सुद्धा शिक्षण आपल्याला मूटकोर्टमधनं मिळतं. कदाचित लॉ कंप्लीट झाल्यानंतर you may be a member of judicial service, तुम्ही कदाचित न्यायाधीश होऊ शकता, or you may be an aspiring advocate, तुम्ही कदाचित प्रॅक्टिस करू शकता, or you may be an academician, कदाचित तुम्ही लेक्चरर किंवा प्रोफेसर होऊ शकता. कुठल्याही जरी फील्डमध्ये गेलात तरी ही जी मूटकोर्टची ॲक्टिव्हिटी आहे ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण एका अकॅडमिक विचारसरणीच्या बाहेर जाऊन प्रत्यक्षात लॉ इन वर्किंग याला हे जे आपण म्हणतो ते आपल्याला शिकायची यातनं संधी मिळते. माझ्या दृष्टिकोनातून मूटकोर्ट ॲक्टिव्हिटी महत्त्वाची का आहे त्याचं कारण मी देईल ते असं की या मूटकोर्टसाठी सुद्धा मला असा संयोजकांनी सांगितलं की 20पेक्षा जास्त पार्टिसिपंट्स आलेले आहेत किंवा होते. हे जे पार्टिसिपंट्स सगळे येतात, एका ठिकाणी जमा होतात, लक्षात घ्या, all are from different background, some are having different, we may say, place of residences, they are having different religion, they are having different caste, they are having different sex. असे सगळे वेगळे लोक एका ठिकाणी येतात. Moot court activity is not organized for personal development of any particular participant असं नाही येते. हे जेव्हा सगळे लोक एकत्र येतात, different religion, different sex, different place of residence, तेव्हा एकत्र आल्यानंतर they think beyond that. ते अगदी रिलिजनच्या बाहेर जाऊन, आपल्या सेक्सच्या बाहेर जाऊन, आपल्या विचारांच्या बाहेर जाऊन, रिजनॅलिझमच्या बाहेर जाऊन ते विचार करतात आणि ते एक सांघिकपणे एक युनिटीने काम करतात, ज्याला आपण कॅमराडेरी म्हणतो. त्यातनं ती डेव्हलप होते आणि this is the success of the moot court.
मी आपल्या मूटकोर्टमध्ये आलेल्या सर्व पार्टिसिपंटचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो पुढील भावी आयुष्याकरता. I congratulate all of them, I wish them all the best. आणि जे अयशस्वी अलेजेडली झालेत त्यांचे अभिनंदन करतो, because failure will definitely come one day with success, don't worry.
Success काय आहे सरांनी तुम्हाला सांगितलं, पण सक्सेस म्हणजे पैसा जमा करणे? Definitely not. Success म्हणजे खूप छान घर असणे? Definitely not. खूप छान घर आहे, बायको दररोज भांडते, काही पॉईंट नाही. खूप छान जेवण आहे, आपल्याला सगळं गोडधोड आहे, पण आपल्याला पचत नाही, रात्री झोप नाही, no success, no problem. What is success? आपल्याला जर सक्सेस खरोखरच पाहिजे असेल तर आपण त्या सक्सेसचा शोध घेतला पाहिजे. How to achieve success? दोन चार गोष्टी मी मुलांना शेअर करू इच्छितो. सक्सेस आपल्याला हवा असेल तर मित्रांनो, आपल्याला खूप हार्ड वर्क करावं लागेल, स्टडी करावं लागेल. There is no substitute for hard work. आणि हार्डवर्क म्हणजे काय असेल? तुम्हाला कन्सिस्टंट हार्डवर्क करावं लागेल. जर आपण हार्डवर्क कन्सिस्टंटली नाही केलं तर सक्सेस येणार नाही. आणि हार्डवर्क करत असताना आपली त्या हार्डवर्कवरती आणि कमिटेड असायला पाहिजे आणि श्रद्धा असायला पाहिजे. आपल्या सगळ्यांचे लाडके सचिन तेंडुलकर आपल्याला माहीत असतील. सचिन तेंडुलकरांची जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा त्यांना विचारले की what is success of your playing for 20-25 years? काय सक्सेस आहे तुमचं? What is the secret of this? What is your secret? Tendulkar म्हणाले की माझं सिक्रेट काही नाही, सकाळी 6 वाजता, डॉट 6 वाजता मी नेटवर जातो आणि 500 बॉल खेळतो मी. That's it. दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या. सकाळी 6 वाजता मी तिथे जातो आणि 500 बॉल खेळतो, त्याच्याशिवाय काही नाही. म्हणाले, मग तुमची मॅच असेल, तुम्ही सेंचुरी केली असेल, what about then next day? Do you get up early in the morning? Definitely I get up. I go at 6 o'clock, dot 6 o'clock, and I hit 500 balls. So आपण नुसतं सचिन तेंडुलकर बघतो, पण त्याच्यामागचे हार्डवर्क आणि परिश्रम आपण नाही बघत. त्याच्याकडे थोडं लक्ष आपण द्यायला हवं. कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. कन्सिस्ट नसेल तर मग काही उपयोग नाही. आणि मित्रांनो, I tell you one thing, opportunity comes if you hard work and if there is a consistency on hard work, opportunity will knock your door. Don't worry. आणि एवढंच नाही, सगळे universe will help you, all will come together and they will bless you like anything. In 1996, since you are youngster all and you must be very fan of cricket, I will give another example of cricket. In 1996, there was a match between India and England where Lords, the Lords is a mother of cricket, cricket land. ते या ठिकाणी 1996मध्ये मॅच होती आणि त्या मॅचच्या दिवशी एक दिवस अगोदर काय झालं? What happen one day before the match, Sidhu was one of the player in the match. There was some interaction between the Sidhu and captain then. So Sidhu was a topper, was a opener batsman, and he was a shining star then. So immediately on the next day, Sidhu left the ground. Not only ground, he left the England.
And he came back to India. And next day the people came to know, what to do. Sidhu is not there. Remember this. One boy who was hardworking, consistently trying to come up, was the roommate of Sidhu. He was amongst 20 people. That time there were 20 people used to be taken. 20 people used to be taken in the team. So that boy was picked up by the management committee. They said, let us play with him. And that boy has opened the match, our batting. You see, he hard work, consistently hard work. He was committed, dedicated, and he got opportunity. Sidhu has left for him. The boy has played and he hit the century. And you know that who was that boy? Who? That boy was Ganguly. That boy was Ganguly, and he was captain, and he has taken our cricket to a height which we expected, which we have not expected. तर मित्रांनो, मला आपल्याला सांगायचं एवढंच होतं की आपण यंग आहात, आपल्याकडे वेळ आता फार नाही आहे. You don't have time. तुम्ही असं म्हणाल की माझ्याकडे भरपूर वेळ आहे, बिलकुल तुमच्याकडे वेळ नाही, तुमच्याकडे एक सेकंदही वेळ नाही. असं तुमच्या डोक्यात असेल की भाई आपल्याकडे खूप वेळ आहे, आपण केव्हा नाही, आता तुमच्याकडे वेळ नाही. Just read, read and read, read, read and read. Open your eyes, open your eyes, open your eyes, see, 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 hear, hear, hear. You have no time. एवढा लॉचा अगाध अभ्यास आहे, लॉचं एवढं क्षेत्र मोठं आहे. लॉचंच काय, कोणत्याही क्षेत्रात, कॉमर्स असेल, BA असेल, कोणतेही असेल, आपल्याला वेळ नाही आणि या काळात मुळीच वेळ नाही. Train your brain. तुमच्या डोक्याला इन्स्ट्रक्शन द्या, असं चालणार नाही. आपण स्वामी विवेकानंदाची मूर्ती लावली आहे. Swami Vivekananda, one time read, one time read. If he can do one time read, why not we? I think we can also do it. Instruct your brain, cultivate your brain. Many of you must be from agriculture family. आपल्यापैकी बरेच जण शेतीच्या बॅकग्राऊंडमध्ये असाल. शेतकरी असं शेतामध्ये पीक फेकत नाही, पेरत नाही, एक कल्टिवेट करतो, एक कल्टिवेट करत असतो, त्याचं निगराणी बरोबर करत असतो. अशा प्रकारे आपल्याला आपल्या ब्रेनला देखील कल्टिवेट करावं लागेल.
म्हणून मूट कोर्टच्या स्पर्धा आहेत की ऐन वेळेला काय होतं, काही माणसं नंतर हसतात थोड्या वेळाने, त्याला जोक झाल्यावर थोड्या वेळाने हसतो. आपण म्हणतो याची ट्यूबलाईट लवकर काही पेटली नाही, पण ती ट्यूबलाईट पुन्हा पुन्हा जर तसे प्रश्न तुमच्या पुढे आले तर तुमच्या लक्षात असते की उत्तर काय द्यायचं. आणि काही वेळेला योग्य वेळेला उत्तर दिलं तर ते उत्तर समर्पक असतं आणि ते समर्पक उत्तर जर सांगितलं तर पुढचा माणूस गार होतो.
प्रके आत्रे हे नगरसेवक म्हणून निवडून आले पुण्यामध्ये आणि त्यांच्या घराच्या बाजूला एक गाढव मेलं, त्या बाजूला दुर्गंधी सुटली आणि दुर्गंधी सुटल्यावर तिथली लोकं आली त्यांच्याकडे आणि ते म्हणले की बाबा तुम्ही सांगा हे गाढव इथं मेलं, हे कारण नगरपालिका त्यावेळेला होती, नगरपालिकेचे लोक काही नेतच नाहीत. मग आता आत्रेनी फोन केला नगरपालिकेमध्ये साहेबाला, त्या स्वच्छता विभागाच्या. आता आत्रे फोन करतात म्हणल्यावर साहेबालाही वाटलं आपणही जोक करावा, फक्त काय आत्रेलाच येतो का काय. मग आत्रे ज्या वेळेला म्हणाले की अहो ते गाढव पडलंय तिथं, त्याचा घाण सुटली, सगळे लोक तक्रार करतायत, तेवढं ते उचलून न्या. अहो ते म्हणले आत्रे साहेब तुम्ही सगळ्या दुनियेची घाण काढता, तेवढं गाढव काय तुम्हाला जास्त आहे का, काढा की तेवढं. मग आत्रे हुशारच होते, ते म्हणले की अहो आमच्याकडे हिंदू धर्मामध्ये एक प्रथा आहे. मग तो साहेब म्हणला काय प्रथा आहे? ते म्हणले एखादा मेलं तर त्याच्या पाहुण्याला कळवावं लागतं, म्हणून तुम्हाला कळवतोय. म्हणजे हे योग्य वेळेला बोललं तर त्याचा परिणाम होतो आणि म्हणून योग्य वेळेला योग्य शब्दाची फेक तुम्हाला करता आली पाहिजे. योग्य वेळी योग्य शब्द नंतर तुम्हाला आठवून काही फायदा नाही. आणि त्यामुळं अशा प्रॅक्टिसेस ह्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. तुम्ही याच्यामध्ये सहभागी झालात, वेगवेगळ्या विभागामधून या ठिकाणी आलात आणि आपण या कार्यक्रमामध्ये जाणीवपूर्वक दोन अशा व्यक्तींचा सत्कार ठेवलेला आहे की ज्या कायदा क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तम काम करतात. यंग दुशिंग सर हे काम करतात की ज्यांनी 1500 केसेस, या मला वाटतं 5-7 वर्षातच 1500 केसेस झाल्या असतील, एवढ्या क्रिमिनलच्या केसेस. आणि ऑन रेकॉर्ड सुप्रीम कोर्टाचे ते वकील आहेत अनभुले सर. अशा व्यक्तीची आपण निवड केलेली आहे. खरं तर अशा व्यक्तीसाठी काय शब्द आहेत माझ्याकडं? आपुल्या हितासी जो असे जागता धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. की ज्यांच्या घरामध्ये अशा प्रकारचे कन्या आणि पुत्र जन्मतात त्यांचे आईबाप धन्य आहे, देवाला सुद्धा त्यांचा हेवा वाटतो. तसं तुम्हाला व्हायचंय, लक्षात ठेवा की तुम्हाला सुद्धा नाव काढलं पाहिजे, अरे कुणाचा मुलगा आहे तो, कुणाची मुलगी, इतकं चांगल्या पद्धतीचा हा वकील झालेला आहे. हे काम तुम्हाला करायचं आहे आणि म्हणून अशा लोकांची निवड आपण या ठिकाणी आदर्श युवा अधिवक्ता आणि आदर्श अधिवक्ता म्हणून या ठिकाणी केलेली आहे. सर, आपण या ठिकाणी आलात, आमच्या संस्थेकडून हा जो सत्कार आहे तो स्वीकारला, त्याच्याबद्दल संस्थेच्या वतीने मी आभार मानतो. न्यायमूर्ती रामेश्वर जटाळे साहेब अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आले.
अनेक वर्ष न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा ते विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आणि तिथं ते काम करत आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सगळे स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. जिंकतो, सरांनी मग सांगितलं की खटला आपण नक्कीच एक जण जिंकतो आणि एक जण हारतो, ते दोन्ही आपल्याकडे आहेच आहे. पण तुम्ही किती त्याच्यामध्ये सहभागी होता, सामील होता, याला महत्त्व आहे. आणि म्हणून जे जिंकले त्यांचा तर या ठिकाणी आता सत्कार होणारच आहे, पण जे जिंकले नाहीत त्यांनी पुढच्या वर्षी जिंकायचे, कारण पुढच्या वर्षी अजून बक्षीस मोठं आहे, अजून सुविधा चांगल्या आहेत. हे पहिलं वर्ष आहे, पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा चांगलं होईल. आणि म्हणून तुम्ही नाराज व्हायचं नाही आणि कुठल्याही व्यक्तीनं नाराज व्हायचं नसतं. हार जीत बहादूर के किस्मत के दो सितारे होते हैं, ते लक्षात ठेवायचं. टूटे हुए दिल को तोड़ना बहुत बुरा होता है, जिसका कोई नहीं उसका खुदा होता है. लोग नाहक किसी मजबूर को बुरा कहते हैं, लोग अच्छे होते हैं लेकिन वक्त बुरा होता है. काही वेळेला वेळ वाईट असते म्हणून तुम्ही हारता. म्हणून पुढच्या वेळेला जिंकायची हिंमत, ताकद, शक्ती मनामध्ये बांधून या ठिकाणाहून तुम्ही जाणार आहात. तुमचे या ठिकाणी संस्थेच्या वतीने सर्व पार्टिसिपंटचे आभार मानतो. बाकी.